नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर आवकालेली आहे बासष्ट क्विंटल किमान दर आहे चार हजार तीनशे कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे चार हजार तीनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवकालेली दोनशे साठ क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे हे कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे त्र्याण्णव रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड जिल्हा परभणी आवखालेली वीस क्विंटल किमान दर आहे चार हजार तीनशे कमाल दर आहे चार हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राजा जिल्हा बुलढाणा आबाखाली सहा क्विंटल किमान आहे साडेतीन हजार रुपये कमान आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये सर्वसाधारण